रोहितने अल्बमच्या पानावरून अलगद हात फिरवला. प्रत्येक फोटोच्या मागे असलेले क्षण, आठवणी त्याच्या मनात फेर धरू लागल्या. अदितीचं लग्न, तिचे आनंदाने चमकणारे डोळे, नववधूच्या पेहरावात लाजत हसत दिलेले पोजेस, एका वडिलांनी आपल्या लेकीचं स्वप्न सत्यात उतरण्यासाठी केलेले प्रयत्न. त्याच्या नजरेसमोर स्वित्झर्लंडमधील फोटो आले. ती दोघं हसत खेळत गडगडत बर्फात खेळत होती. अदितीचा चेहरा आनंदाने उजळला होता. किती आनंदी दिसते ना ती, अगदी स्वप्नांच्या देशात असल्यासारखी. रोहित स्वतःशीच पुटपुटला. त्याच्या स्वरात दुःख होतं. पान पलटत असताना हळूहळू आठवणींनी त्याला भूतकाळात ओढलं. शेवटच्या फोटोवर नजर गेली आणि काळजाचा ठोका चुकला. फोटोमध्ये अदिती त्याच्या मांडीवर डोके ठेवून होती. चेहऱ्यावर थोडासा थकवा होता, पण हसू मात्र तेच गोड होतं. रोहित तिच्या कपाळाचा ओठांनी स्पर्श करत होता आणि ती त्याला बिलगून होती. तिचे शेवटचे शब्द, लास्ट किस बाबा. त्या शब्दांची तीव्रता आजही जशीच्या तशी त्याच्या कानात घुमली. रोहितचा कंठ दाटून आला. त्याच्या छातीत कळ उठली. एक हुंदका अनावर झाला. त्याचे डोळे भरून आले आणि अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. मागून कविता हलकेच जवळ आली. तिच्या स्पर्शानेच तो भानावर आला. ती काहीच बोलली नाही, फक्त त्याच्या खांद्यावर अलगद हात ठेवला. तिच्या नजरेतही तीच वेदना होती. आपली मुलगी किती आनंदी होती ना रोहित? तिला आयुष्य भरभरून जगायचं होतं. पण कविताचे शब्द त्याला आधार देत होते, पण तेवढेच काळजाला वेदनाही देत होते. रोहितने डोळ्यातून वाहणारे अश्रू पुसले. अल्बम बंद केला. आज अदिती नसली तर तिच्या हसऱ्या आठवणी त्यांच्यासोबत होत्या. त्या आठवणीमध्ये ती जिवंत होती आणि नेहमीच राहणार होती. रोहित आणि रोहिणीचं नातं मैत्रीने सुरू झालं. प्रेमात फुललं आणि लग्नाच्या गाठीत बांधलं गेलं. कॉलेजच्या दिवसापासून दोघेही एकमेकांचे आधार होते. कॅम्पस सिलेक्शननंतर एकाच कंपनीत नोकरीला लागल्यावरही ते कायम सोबत राहिले. रोहिणी दिसायला सुंदर होती, मनानेही तितकीच सुंदर. दोघांनी एकत्र भविष्याची स्वप्न पाहिली, ती साकार करायला लागले. लग्नानंतर काही महिन्यातच रोहिणीने आनंदाची बातमी दिली आणि रोहितचा आनंद गगनात मावत नव्हता. तो तिची खूप काळजी घेत होता. तिच्या सगळ्या इच्छा पुरवत, तिला हसवत, तिला आवडणाऱ्या पदार्थापासून ते रात्री झोपताना तिच्या डोक्यावरून हात फिरवण्यापर्यंत तो प्रत्येक छोट्या गोष्टीत तिला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करत होता. आणि मग तो दिवस आला, ज्या दिवशी त्यांच्या आयुष्यात एक गोड परी आली, अदिती. रोहितच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, पण त्या आनंदावर काळाने असा घाला घातला जो तो कल्पनाही करू शकला नसता. बाळाच्या पहिल्या स्पर्शाचा आनंद त्याने अनुभवलाच नव्हता की त्याच क्षणी नियतीने त्याच्याकडून त्याची रोहिणी हिरावून घेतली. डॉक्टर, रोहिणी ती ठीक आहे ना? रोहित थरथरत्या आवाजात विचारत होता. डॉक्टरांनी खाली मान घातली. आम्ही खूप प्रयत्न केला, पण त्या एका क्षणात सगळं संपलं. रोहितने त्याच्या हाती दिलेलं ते एक दिवसाचं नाजूक पिल्लू पाहिलं आणि त्याला जाणवलं, आता हीच त्याची संपूर्ण दुनिया होती. तो खचून गेला, पण त्याला थांबायला वेळच नव्हता. नवजात बाळाची जबाबदारी त्याच्यावर होती. दिवसाचे आणि रात्रीचे भान हरवत त्याने बाळाला मोठं करायचं ठरवलं. दिवसा कामावर जाणं आणि रात्री त्या लहानशा जीवाला कुशीत घेऊन त्याला शांत करणं, हेच त्याच्या आयुष्याचं गणित बनलं. या काळात कविता त्याच्या मदतीला धावून आली. ती त्याच्याच कंपनीत काम करायची आणि योगायोगाने त्याच्या शेजारीच राहायची. रोहितसाठी ती देवदूतासारखी आली. अदितीला सांभाळताना ती कायम त्याच्यासोबत होती. बाळाला दूध देणं, झोपवणं, काही वेळा रात्रभर उशाशी बसून राहणं, तिला काहीही कठीण वाटलं नाही. तिने स्वतःलाही विचारलं नव्हतं की ती हे सगळं का करते. पण मनाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात रोहितसाठी तिच्या हृदयात एक वेगळं स्थान तयार झालं होतं. एकतर्फी प्रेम. अदिती जसजशी मोठी होऊ लागली तसतसा तिच्या स्वभावातही एक गोड गोंडसपणा झळकू लागला. तिच्या रडण्यावर तिच्या बाबाकडे एक खास उपाय होता, लग्नाचा अल्बम. बघ गं, आई किती सुंदर दिसते ना या फोटोमध्ये. रडता रडता अदिती एका क्षणात शांत व्हायची. दोन्ही हातांनी अल्बम धरून ती प्रत्येक फोटो अगदी बारकाईने न्याहाळायची. तिच्यासाठी ते फोटो फक्त कागदावर छापलेले नव्हते, तर तिच्या आईची खरी ओळख होती. ती जसजशी मोठी होत गेली तसतशी तिच्या निरीक्षण शक्तीने अजूनच धार पकडली. आता फोटो पाहताना ती बारकावे पकडू लागली. एकदा असंच रोहित काम करत असताना ती तिच्या आईचा लग्नातला फोटो हातात धरून बसली होती. बाबा, या आईच्या शालूचा रंग थोडा आणखी डार्क हवा होता. 5-6 वर्षाची ती निरागस मुलगी गोड हसत म्हणाली. रोहितने हसून विचारलं, का गं? कारण डार्क रंग भारी दिसतो. ए बाबा, मला माझ्या लग्नात डार्क शालू घेऊन देशील ना रे? रोहित स्तब्ध झाला. त्याच्या हृदयात कालवाकालव झाली. आपल्या छोट्याशा मुलीच्या या बोलण्यात त्याला तिच्या स्वप्नांची झलक दिसली. तिच्या डोळ्यामधले रंगीत भविष्य दिसत होते आणि त्याला जाणवलं, हो, त्याला तिला फक्त वाढवायचं नाही तर तिची स्वप्न पूर्ण करायची होती. त्याने हलकेच अदितीला जवळ घेतलं, तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि म्हणाला, हो बाळा, तुझ्या लग्नात तुला तुझ्या मनासारखा शालू नक्की घेऊन देईन. अदिती खुश होऊन त्याच्या गळ्यात पडायची. आता तिला अल्बम पाहायचे वेडच लागले होते. आईने परिधान केलेला घागरा, तिचे नाजूक दागिने, साडीची जरी, सगळ्याची तिला कमालीची आवड होती. दर वाढदिवसाला ती लाचा, लेहंगा असे ड्रेस घालायची. घरात तिचं स्वतःचं एक छोटंसं ब्युटी पार्लर होतं जणू. ड्रेसिंग टेबलासमोर उभी राहून ती टिकल्या लावायची, बांगड्या घालायची आणि मग हसून रोहितला विचारायची, बाबा, मी दिसते ना रे नवरी? रोहित प्रेमाने तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणायचा, हो रे माझ्या सोन्या, माझी परी आहेस तू. तिच्या लग्नाच्या, नवरी होण्याच्या कल्पना दिवसेंदिवस अधिकाधिक बहरत होत्या. कुणाचंही लग्न असलं की तिला तिथे जायचंच असायचं. रोहितने पहिल्यांदा तिला एका लग्नात नेलं तेव्हा तिने नवरीकडे टक लावून पाहिलं आणि घरी आल्यावर पहिला प्रश्न विचारला, बाबा, नवरीची हेअरस्टाईल मला नाही आवडली. माझ्या लग्नात तर आपण चांगल्या ब्युटिशियनला बोलवू. रोहित हसत सुटला. तिला लाडाने जवळ घेतलं आणि तिच्या केसामध्ये अलगद हात फिरवत म्हणाला, तुझ्या लग्नात तर सगळं अगदी खास असणार माझ्या सोन्यासाठी. अदिती 12 वर्षाची झाली तरी तिचं नवरी बनण्याचं वेड काही कमी झालं नाही. वेशभूषा स्पर्धा असली की ती ठरवून नवरीच व्हायची. कधी महाराष्ट्रीयन, कधी गुजराती, तर कधी पंजाबी. प्रत्येक वेळी ती रोहितला विचारायची, बाबा मी कशी दिसते? आणि रोहित नेहमीप्रमाणेच म्हणायचा, माझी गोड परी. आता तर ती रोहितच्या आणि रोहिणीच्या लग्नाच्या फोटोवरही कमेंट करायला लागली होती. एक दिवस अल्बम बघताना तिने एका फोटोवर बोट ठेवत विचारलं, बाबा हा फोटो पाहा ना, आई तुझ्या छातीवर डोकं ठेवून आहे आणि तू नुसता तिला पाहतो आहेस. तू तिच्या कपाळावर किस करायला हवं होतं. फोटोला काय जिवंतपणा आला असता ना बाबा. रोहित तिच्या बोलण्यावर क्षणभर स्तब्ध झाला. ती अजून लहान होती, पण तिच्या बोलण्यात किती परिपक्वता होती. तिच्या मनात आईविषयी किती प्रेम आणि आपुलकी होती. त्याने हलकेच तिच्या केसातून हात फिरवला आणि हसत म्हणाला, अगं वेडाबाई, फोटो असो वा नाही, तुझ्या आईला मी मनापासून प्रेम केलं आणि करत राहणार आणि तुलाही तसंच प्रेम करणार, अगदी आयुष्यभर. आदितीने गोड हसत त्याच्या मिठीत शिरत एकच वाक्य म्हणलं, बाबा तूच माझी आई आणि तूच माझा बाबा. त्या क्षणी रोहितच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी तिला घट्ट जवळ घेतलं. हो, तीच होती त्याच्या आयुष्याची खरी परी. मग एकदम खोडकरपणे पुढे म्हणाली, बाबा मी जेव्हा माझ्या नवऱ्यासोबत फिरायला जाईन तेव्हा बघशील माझे फोटो, आणि हा तुझा आणि आईचा फोटो आहे ना, तसाच मी काढणार, पण किस करताना. हे ऐकून रोहित गडबडला. त्याने हलकासा टपली तिच्या डोक्यावर मारत प्रेमाने हसत म्हटलं, माझ्या पिलूच्या लग्नात सगळं तिच्या मनासारखं करेन, पण आता बस, ठेवा तो अल्बम आणि अभ्यास करा. आदितीने अल्बम बंद केला, पण तिच्या चेहऱ्यावर एक खट्याळ हसू होतं. ती अजूनही मनाशी काहीतरी स्वप्न बघत होती आणि रोहित तिच्या त्या गोड स्वप्नाकडे प्रेमाने पाहत होता. आदिती बऱ्याचदा कविताकडे जायची. कविता तिची आईसारखी काळजी घ्यायची, तिच्या वेण्याही घालायची, तिच्यासोबत खेळायची. कधी रोहितला ऑफिसमध्ये उशीर झाला तर ती कविताकडेच थांबायची. अशाच एका संध्याकाळी आदिती कविताच्या घरी होती. ती खेळता खेळता अचानक गंभीर झाली आणि विचारलं, आंटी तू लग्न का नाही करत गं? कविता तिच्या प्रश्नाने चमकली. हसत म्हणाली, अगं आदू, कुणी भेटायला तर हवा ना. आदिती काही क्षण गप्प बसली. मग चटकन म्हणाली, माझा बाबा आवडतो ना तुला? तू माझ्या बाबांशी का नाही करत लग्न? कविता गडबडली. हातातला चहा संपवत ती म्हणाली, मला तर तुझा बाबा आवडतो गं, पण त्याला मी आवडायला हवी ना. आदितीने कपाळावर आट्या घालून विचारलं, तू सांगितलंस कधी बाबाला की तू त्याला आवडतोस म्हणून? मग कसं कळणार त्याला? मी पहा कशी बोलते, मनातलं सगळं सांगून टाकते. कविताला तिचं भाबडं बोलणं ऐकून हसू आलं, पण तिने स्वतःला सावरलं. हलकंसं तिच्या गालाला लाडाने स्पर्श करत ती म्हणाली, आदू तू लहान आहेस गं, तुला नाही कळणार हे सगळं. अदितीने मोठ्या विश्वासाने तिच्या डोळ्यात बघितलं आणि म्हणाली, माझ्या बाबांनी मला शिकवलंय, काही मनात असेल तर बोलायचं. मग आंटी तुला का नाही वाटत सांगायला हवं? कविताला तिच्या शब्दांनी गहिवरून आलं. तिने चटकन विषय बदलत चॉकलेट तिच्या हातात ठेवलं. हे घे चॉकलेट आणि आधी होमवर्क पूर्ण कर, नंतर आपण मस्त चित्र काढूया. अदितीने चॉकलेट घेतलं, पण मनात तिचा प्रश्न अजूनही घोळत होता. तिने ठरवलं, काहीतरी करायचंच. त्या रात्री जेव्हा रोहित तिला झोपवायला आला, तेव्हा ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, बाबा, तुला कविता आंटी आवडते का? रोहित तिच्या अनपेक्षित प्रश्नाने चकित झाला. तो काही बोलणार तोच ती पुढे म्हणाली, म्हणजे ती खूप छान आहे ना? माझ्यासोबत खेळते, माझ्यासाठी जेवण करते, मला वेण्या घालते, तुझ्या ऑफिसला गेल्यावर माझी काळजी घेते. तिला तू आवडतोस. रोहितने तिच्या केसांमधून हात फिरवत हसत विचारलं, हे तुला सांगितलं तिनं? अदिती हसली आणि डोळा मारत म्हणाली, नाही, पण मी ओळखते. आणि बाबा, मला आंटीसारखी आई हवी आहे, एकदम आपल्या घरची. रोहित गप्प झाला. त्याच्या मनात विचारांचे काहूर उठले. अदितीच्या त्या निरागस प्रश्नाने त्याच्या मनात कुठेतरी दबलेले भाव उघड झाले होते. त्या रात्री पहिल्यांदाच त्याने कवितेचा विचार एका वेगळ्या नजरेतून केला. अदितीचा 12वा वाढदिवस होता. रोहितने संपूर्ण तयारी केली होती. घर रंगीबेरंगी फुग्यांनी आणि चमकणाऱ्या दिव्यांनी सजवलं होतं. मित्रमैत्रिणींसाठी खेळांची तयारी, स्वादिष्ट पदार्थ आणि मोठा चॉकलेट केक, सगळं अगदी परिपूर्ण. अदितीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून रोहितच्या डोळ्यात समाधान दिसत होतं. आदू, तुला काय गिफ्ट पाहिजे गं? रोहितने तिच्या केसातून हात फिरवत विचारलं. बाबा, मी जे सांगेल ते देणार? अदितीने मिश्किलीने विचारलं. मागून तर बघ. नाही, आता नाही, मी वेळ आल्यावर मागणार. अगं, वेळेवर कसं देणार? बाबा असंच गिफ्ट मागणार जे तुम्ही नक्की देऊ शकणार. अदितीच्या आवाजात एक वेगळाच ठामपणा होता. रोहितने तिच्या डोक्यावर अलगद टिचकी मारली. हं, बघू काय गिफ्ट मागतेस ते. पाहुणे येऊ लागले. सगळीकडे हशा, गप्पा आणि चिमुकल्या मैत्रिणींच्या टाळ्यांचा आवाज भरून राहिला. अदिती चमचमत्या डोळ्यांनी एक एक पाहुण्यांना भेटत होती. वाढदिवसाचा केक समोर येताच सगळ्यांनी जल्लोष केला. Happy birthday to you. अदितीने केक कापला. तिने आधी बाबाला केक खाऊ घातला, मग कविताला आणि शेवटी रोहितनेही तिला केक भरवला. केक कापल्यानंतर सगळे तिच्या हातात गिफ्ट्स देऊ लागले. कोणी बाहुल्या दिल्या, कोणी खेळणी, तर कोणी सुंदर कपडे. पण अदितीची नजर फक्त बाबाकडे होती. बाबा, माझं गिफ्ट? तिने मोठ्या विश्वासाने विचारलं. रोहित हसला. तिच्या डोक्यावर मायेने हात ठेवत म्हणाला, काय पाहिजे बोल बेटा. अदिती थोडी थांबली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलू लागले. तिच्या मोठ्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. पण हळूहळू ती मावळू लागली. तिने काहीतरी बोलायचा प्रयत्न केला, पण अचानक तिचं अंग लटलटलं. तिचे पाय डगमगले आणि क्षणात ती खाली कोसळली. अदिती! सगळं घर हादरलं. एकच गोंधळ उडाला. रोहित ताबडतोब तिला उचलून गाडीच्या दिशेने धावत सुटला. कविताच्या हातून फोन गळून पडला. पाहुणे हादरले, मुलं गोंधळलेली आणि रोहित कविता एकच विचार करत होते. आदूला अचानक झालं तरी काय? दवाखान्यात पोचेपर्यंत रोहितच्या मनात असंख्य विचार येत होते. माझी चिमुकली, काय मागायचं होतं तिला? असं अचानक काय झालं? कविता तिच्या डोक्यावरून हात फिरवत होती, अश्रू लपवायचा प्रयत्न करत. डॉक्टर आत पळाले. बाहेर मात्र काळजाचा ठोका चुकलेला. काय हवं होतं अदितीला गिफ्ट? आणि काय झालं होतं तिला? तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. डॉक्टरांनी तत्काळ चेकअपला सुरुवात केली. रक्त तपासणी, CT scan, MRI, एकामागोमाग एक चाचण्या होत राहिल्या. प्रत्येक तपासणीच्या निकालासाठी रोहित आणि कविता प्राण कंठाशी धरून वाट पाहत होते. अखेर डॉक्टरांनी अहवाल हातात घेतला आणि गंभीर चेहऱ्याने बोलू लागले, हे बघा, मी अगदी स्पष्ट शब्दात सांगतो. आजार शेवटच्या टप्प्यात आहे. फक्त 2 महिने आपल्या हातात आहेत. डॉक्टरांनी एका श्वासात सांगितलं. कविताच्या हाताचा थरकाप सुरू झाला. रोहित डॉक्टरांकडे स्तब्ध नजरेने पाहत राहिला. डॉक्टर पुढे म्हणाले, हा ट्यूमर झपाट्याने वाढतोय. ऑपरेशन करणं अगदीच अशक्य आहे. मी काही औषध देतो, त्यामुळे ती काही दिवस एकदम नॉर्मल राहील. पण 2 महिन्यानंतर कदाचित कोमात जाईल किंवा. डॉक्टर थांबले. त्यांना पुढचं बोलणं कठीण जात होतं. नाही डॉक्टर, तुम्ही काहीतरी करा. काहीतरी उपाय नक्कीच असेल. रोहित किंचाळला. डॉक्टरांनी डोळे खाली केले. जोपर्यंत आहे तोपर्यंत तिला आनंदाने जगू द्या. तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा. काय सांगावं, तिच्या इच्छाशक्तीने तिचं आयुष्य वाढूही शकतं. रोहितला हा अन्याय वाटत होता. त्याच्या डोळ्यासमोर रोहिणी गेली. आता अदिती. तो आकाशाकडे पाहत हताशपणे ओरडला, देवा, मी काय पाप केलं? आधी रोहिणी, आता अदिती. त्यापेक्षा मलाच का नाही घेऊन जात? तो कविताच्या कुशीत शिरून ओक्साबोक्शी रडू लागला. कविता त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे स्वतःचे डोळेही ओलावले होते. थोड्या वेळाने रोहित स्वतःला सावरत उठला. तोंड धुतलं, चेहरा व्यवस्थित केला आणि केबिनच्या बाहेर आला. अदिती बाहेर बसली होती, गुपचूप. तिच्या चेहऱ्यावर थोडंसं गोंधळलेपण दिसत होतं. घरी परतताना कारमध्ये तिघंही शांत होते. या शांततेत एक विलक्षण वेदना होती. शेवटी अदितीने ती शांतता तोडली. बाबा, काय झालं? एवढं शांत का आहात? रोहितने कसंबसं हसत म्हटलं, काही नाही बेटा. बाबा, काही तर नक्की आहे. कृपया मला खोटं सांगू नका. रोहित काहीच बोलला नाही. त्याच्या गळ्यात शब्दच अडकले होते. अदितीने हलक्या आवाजात म्हटलं, बाबा, डॉक्टरांनी सांगितलेलं मी सगळं ऐकलं. रोहित आणि कविता चमकले. बाबा, डॉक्टर म्हणाले ना मला फक्त 2 महिने आहेत. मग आपण धमाल करूया ना? बाबा, तसाही मला आईसोबत राहायला मिळालं नाही. आता मी तिच्याकडे जाणार. हे ऐकताच रोहितचा संयम सुटला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
आदितीने हळूच हात पुढे केला आणि त्याच्या गालावरून वाहणारे अश्रू पुसले. बाबा, रडू नका. आपण 2 महिने नाही तर दोन जन्मभराचे क्षण जगूया, आदितीनं हसत म्हटलं. त्या लहानशा चेहऱ्यावरचं मोठं धैर्य पाहून रोहित आणि कविता एकमेकाकडे पाहू लागले. त्यांच्या डोळ्यात दुःख होतं, पण आदितीच्या डोळ्यात फक्त जीवनाची आस होती. बाबा, माझी एक इच्छा पूर्ण करणार? रोहित पेपर खाली ठेवत म्हणाला. बोल आदू. आदिती चेहऱ्यावर गोड हास्य आणत म्हणाली, मला लग्न करायचं आहे. माझं लग्न करणार ना? आणि आपण स्वित्झर्लंडलाही जाऊ, सोबत कविता आंटीला घेऊ. रोहितने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. अगं, पण लग्नासाठी नवरा मुलगा हवा असतो आणि अजून तू खूप लहान आहेस. नको बाबा, दुसरा नवरा मुलगा नको. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. रोहित दचकला. काय बोलतेस आदू? आदिती थोडीशी हसली, पण डोळ्यात काहीतरी वेगळंच होतं, गंभीरता. बाबा, माझ्याकडे फक्त 2 महिने आहेत. माझी शेवटची इच्छा पूर्ण करणार नाही? रोहितच्या काळजावर कुऱ्हाड चालली. त्याला काय बोलावं कळेना. तो तिच्या लहानपणीच्या लग्नाबद्दलच्या कल्पना आठवू लागला. कधी डॉलसोबत लग्न खेळायची, कधी स्वतःलाच नवरीसारखं सजवायची. पण हे तो कसा विसरू शकतो? तो काही बोलणार इतक्यात आदिती उत्साहात म्हणाली, बाबा, लग्नात हळदी, मेहंदी, संगीत सगळं करायचं. मला पूर्ण नवरीसारखं वाटलं पाहिजे. आणि बाबा, माझं कन्यादान कोण करणार? आपण कविता आंटीच्या आईबाबांना सांगू का? रोहितला अधिक काही बोलता आलं नाही. तो त्या रात्री कविताला भेटला. सगळं सांगितल्यावर त्याच्या डोळ्यातलं दुःख पाहून कविता म्हणाली, रोहित, आदितीचं आयुष्य मोजक्या दिवसाचं उरलंय. तिला आनंद देणं आपल्या हातात आहे. लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. आपण तिला तिच्या शेवटच्या दिवसात पूर्ण आयुष्यभराचा आनंद द्यायचा. हे ऐकून रोहितच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. घरी येताच त्याने आदितीला जवळ घेतलं. ठीक आहे आदू, आपण तुझं लग्न करूया. खरंच बाबा? आदिती चक्क ओरडली. मग कुणासोबत? रोहित गालात हसला. माझ्यासोबत. आदिती आनंदाने उड्या मारत त्याच्या गळ्यात पडली. I love you बाबा. चल आता पटकन लग्नाच्या तयारीला लागा. तयार हो, आपल्याला खरेदी करायला जायचं आहे. आदितीच्या उत्साही आवाजाने घरात हलचल सुरू झाली. रोहित, कविता आणि आदिती हे तिघं लग्नाच्या तयारीत व्यस्त होते. आदिती उत्साहीपणे म्हणाली, बाबा, तू तर नवरदेव, तू पण छान ड्रेस घे ना. अगं, मला कशाला, माझ्याकडे खूप सूट आहेत, रोहित हसत म्हणाला. असंच बिलकुल चालणार नाही, नवरदेव मला शोभायला नको, आदिती खूप ठामपणे म्हणाली. रोहितला हसत म्हणावं लागलं, ठीक आहे मॅडम. मनात दुःख दडवून तो तिची इच्छा पूर्ण करण्याच्या प्रयत्नात होता. त्याला तिला दुखवायचं नव्हतं, खास करून या आनंदाच्या क्षणी. कविता आणि आदिती यांनी आपली शालू खरेदी करण्याची तयारी केली. आदिती म्हणाली, आणि कविता आंटी, मी जसा शालू घेणार ना तसाच तुलाही घ्यावा लागेल. मला कशाला, माझ्याकडे खूप साड्या आहेत, नसेल त्यातील एखादी, कविता हलकेच म्हणाली.
नाही, तुला सेम टू सेम तसाच शालू आणि दागिने घ्यावे लागेल. तू तर आमच्या दोघांची मैत्रीण आहे आणि करवली पण आहे आणि मला आई पण नाही. तुला तिन्ही जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, तेव्हा तू तर एकदम खास दिसायला पाहिजे, अदिती म्हणाली. लग्नाची सर्व तयारी पूर्ण झाली. अदितीला हळद लावली गेली आणि तिच्याबरोबर कवितालाही हळद लागली. संगीताच्या कार्यक्रमात अदिती खूप नाचली आणि एकदम एन्जॉय करत होती. लग्नाचा दिवस उजाडला. अदिती खूप सुंदर दिसत होती. तिने तिच्या पसंतीनुसार शालू, दागिने आणि चप्पल घातले होते आणि कवितालाही ती जबरदस्तीने त्याचप्रमाणे घ्यायला लावली होती. रोहितला मुलीशी लग्न करणे कधीच पटत नव्हते, पण अदितीच्या आनंदासाठी तो सर्व काही करीत होता. कविता आणि अदिती दोघीही तयार झाल्या होत्या. दोघीही अप्रतिम सुंदर दिसत होत्या, जणू एक मोठी नवरी आणि एक छोटी नवरी. तयार झाल्यावर त्यांनी खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढले. लग्नाच्या आधीचे सर्व विधी पार केले. सगळे विधी करताना अदितीने कविताला सोबत ठेवलं, कारण कविता करवली होती. तिकडे रोहितचे नवरदेव म्हणून सर्व विधी पार पडले. लग्नाची वेळ आली आणि अंतरपाट धरला गेला. अदिती कवितासोबत उभी होती आणि रोहित कसे तरी तिथे उभा होता. तो मुलीच्या प्रेमापोटी सगळं करत होता. मंगलाष्टक सुरू होणार होते, त्याआधी नवऱ्याला मुलीच्या ओंजळीत अक्षदा ठेवण्याची वेळ आली. भटजींनी अदितीला हात समोर करायला सांगितले. अदिती बाजूला झाली आणि तिने कविताची ओंजळ पुढे केली. सगळे एकदम शांत होऊन पाहत राहिले. अदिती बाजूला होऊन म्हणाली, बाबा, तुझ्या पिलाचे एवढे करते की बाबासोबत लग्न करायचं नसते. मला माहीत आहे कविता आंटीचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. बाबा, तुझंही आहे, पण तुला माझ्यामुळे विचार करायला वेळच मिळाला नाही. बाबा, मी वाढदिवसाला तुला हेच गिफ्ट मागणार होते. बाबा, माझ्या आजाराबद्दल कळल्यावर कदाचित तू लग्नाला तयार झाला नसता किंवा माझ्या प्रेमासाठी तू तयारही झाला असता, परंतु तू असं धूमधडाक्यात लग्न केलं नसतं आणि मलाही नवरी होण्याची माझी इच्छा पूर्ण करायची होती बाबा. बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. बाबा, मी गेल्यावर माझा बाबा एकटा पडायला नको, ती म्हणाली. तिने कविताचा हात रोहितच्या हातात दिला. रोहितच्या मनात विचार आला, माझं छोटंसं पिलू एवढं मोठं कधी झालं? रोहित आणि कविताचं लग्न झालं. दुसऱ्या दिवशी तिघेजण स्वित्झर्लंडला रवाना झाले. तिघांनी खूप धमाल मस्ती केली आणि आदितीने आपल्या बाबांसोबत खूप फोटो काढले. बाबा, आता आई आणि तुझा आहे तसा बर्फातला फोटो काढायचा, ती म्हणाली. तिने त्याच्या छातीवर डोके ठेवले आणि म्हणाली, बाबा, माझ्या कपाळावर किस कर. रोहितच्या डोळ्यातून अश्रू गळाले. बाबा, तू माझा फोटो खराब करतोस. स्माईल प्लीज आंटी, छान फोटो आला पाहिजे, आईबाबाच्या फोटोपेक्षा छान, ती हसत म्हणाली. तिने खूप एन्जॉय केले आणि भारतात परत आले. 2 महिने लोटले होते आणि आता रोहितला भीती वाटत होती. एक दिवस अदितीला चक्कर आली आणि ती पडली. रोहितने तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी सांगितले की तिची शेवटची वेळ आली आहे. कविता आणि रोहित तिच्या भेटीला गेले.
अदिती हसली, पण खूप कष्टाने. अदिती म्हणाली, बाबा, माझ्याजवळ बस. रोहित तिच्या उशाजवळ बसला. बाबा, तू किती चांगला आहेस रे. माझ्या प्रेमापोटी तू माझा वेडा हट्ट पुरवलायस. I love you बाबा. तिने डोकं त्याच्या मांडीवर ठेवलं आणि क्षीण आवाजात म्हणाली, बाबा, स्वित्झर्लंडमध्ये काढला तसा फोटो काढायचा बाबा. Last kiss. रोहितने तिच्या कपाळावर प्रेमपूर्वक पापी घेतली आणि कविताला म्हणाली, लास्ट क्लिक आंटी. कविता भरल्या गळ्याने आपले अश्रू आवरत म्हणाली, स्माईल प्लीज आदू. अदितीने गोड स्माईल दिला आणि कविताने ते बाप-लेकीचं अनोखं दृश्य कॅमेऱ्यात कैद केलं. रोहितच्या लक्षात आलं की अदिती आता रोहितपासून दूर तिच्या आईला भेटायला निघून गेली आहे. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.